jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अकोले शहरातील बस स्थानकासमोरील नवले कॉम्प्लेक्स मधील गाळ्यात सुरू असलेल्या ऑनलाईन बिंगो अड्ड्यावर छापा टाकत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 4,98,000 रुपये किमतीचे साहित्य जप्त केलंय. ही कारवाई मंगळवारी करण्यात आली असून 16 जणांविरुद्ध अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अकोले शहरात ऑनलाईन बिंगो मटका व डॉलर नावाचा हार जातीचा जुगार खेळविला जात आहे, अशी माहिती गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना मिळाली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने अकोले येथे छापा टाकला असता तेथे ऑनलाईन बिंगो खेळताना मिळून आल्यात. 11 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून 16 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिला सरपंचावर पेट्रोल ओतून जीवे मारण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. रविवारी ही घटना घडली आहे. मीनाक्षी सकट असे या महिलेचं नाव असून या घटनेत साडीला आग लागून तिचे पाय भाजल्यात. प्रसंगावधान राखून मुलगा सार्थक याने पळ काढल्याने तो बालंबाल बचावलाय, मात्र त्यालाही मुकामार लागलाय. सकट यांची दुचाकी पेट्रोल टाकून जाळण्यात आली आहे. या प्रकरणी शरद लोटे व एका अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव रोड चौकात मंगळवारी सकाळी 8 वाजता झालेल्या अपघातात नगर परिषदेच्या कचरा वाहतूक गाडीच्या निष्काळजीपणामुळे लक्ष्मीनगर येथे रहिवासी साहेबराव लोखंडे गंभीर जखमी झाल्यात. MH 16 CC 5087 क्रमांकाची ही गाडी टेलेमशिवाय रस्त्यावर चालवली जात होती, अशी माहिती घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी दिली. प्राप्त माहितीनुसार नेहमीप्रमाणे कचरा वाहतूक गाडी चौकातून जात असताना गाडीला टेलेम नसल्याने साहेबराव लोखंडे यांना गाडीचा अंदाज आला नाही, त्यामुळे त्यांचा तोल गेला आणि त्यांचा पायाला गंभीर दुखापत झाली. नागरिकांनी तत्काळ मदत करत त्यांना रुग्णालयात दाखल केला. उत्तर नगर जिल्ह्यातील जीवनदायिनी म्हणून ओळखले जाणारे भंडारदरा धरण अखेर पूर्णपणे भरलंय. आज पहाटे 3 वाजता धरणातील पाणीसाठा पूर्ण क्षमतेने भरल्याने प्रशासनाने धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू केलाय. पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात होत आहे. धरणातून मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू करण्यात आलाय. सकाळी 6 वाजल्यापासून धरणाच्या स्पिलवे मधून 11,406 क्युसेक आणि वीज निर्मितीसाठी 850 क्युसेक असा एकूण 12,231 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता. त्यानंतर पाण्याच्या आवकेनुसार सकाळी 8 वाजता विसर्ग वाढवून 20,763 क्युसेक इतका करण्यात आला. भंडारदरा धरणाची पूर्ण साठवण क्षमता 10,763 दशलक्ष घनफूट आहे.
धरण भरल्यानंतर येणाऱ्या अतिरिक्त पाणी टप्प्याटप्प्याने सोडले जाणार असल्याची माहिती धरणाचे शाखा अभियंता प्रवीण भांगरे यांनी दिली आहे. प्रेमदान चौकातील एका लॉजमध्ये एका 41 वर्षीय विवाहित महिलेला सोशल मीडियावर फोटो व्हायरल करण्याची धमकी देत शारीरिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. सततच्या मानसिक व शारीरिक त्रासाला कंटाळून पीडितेने धाडस करत MIDC police Thane गाठत 19 ऑगस्ट रोजी फिर्याद दिली आहे. त्यानुसार सोमनाथ शहाजी पाटोळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जानेवारी 2023 ते 6 ऑगस्ट 2025 दरम्यान आरोपीने पीडितेला वेळोवेळी धमकावून भीती दाखवून तिच्यावर अनेकदा अत्याचार केलाय. पीडितेचे छायाचित्र काढून तुझी बदनामी करेन अशी धमकी ते देत होते. सोशल मीडियावर आणि त्यांच्या पत्नीकडे फोटो पाठवण्याची भीती देखील त्यांनी दाखवली होती. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघातील अनेक भागांना पूर्वीच्या पावसामुळे अतिवृष्टीचा मोठा फटका बसला असून रस्ते, मोटार पूल, बंधारे, तलाव आणि पायाभूत सुविधा यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर आमदार काशीनाथ दाते यांनी तातडीने पुढाकार घेत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची मुंबईतील देवगिरी निवासस्थानी भेट घेत आपत्ती निवारण निधीमधून आर्थिक मदतीची मागणी केली आहे. तसेच मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनाही त्यांनी या संदर्भात निवेदन दिलंय. कानूर पठार येथे येत्या शुक्रवारी 22 ऑगस्ट रोजी साजऱ्या होणाऱ्या श्रावणी बैलपोळ्याच्या पार्श्वभूमीवर गावात मोठ्या उत्साहाने तयारी सुरू आहे. दुसऱ्या दिवशी शनिवारी 23 ऑगस्ट रोजी गौराई यात्रा भरणार असून यावेळी जंगी कुस्त्यांचा आखाडा आणि नृत्यांगना हिंदवी पाटील देखील हजेरी लावणार आहे. कानूर पठारचा पोळा राज्यात प्रसिद्ध असून गावात दुसरी कोणती मोठी यात्रा नसल्याने बाहेरगावी असलेले चाकरमानी आणि गावकरी मोठ्या संख्येने सहभागी होतात. बैलांसमोर नाचण्यासाठी हौशी शेतकऱ्यांकडून नृत्यांगना देखील ठेवण्यात आल्या आहेत. 23 ऑगस्ट रोजी मुक्तिधाम मंदिर येथे कुस्त्यांचा आखाडा लाल मातीच्या मैदानात रंगणार आहे. यात्रा कमिटीच्या वतीने लाल मातीचे कुस्तीचे मैदान तयार करण्यात आले.
राज्यातील सुसंस्कृत आणि संयमी नेतृत्व म्हणून ओळख असलेले काँग्रेसचे वरिष्ठ नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना तथाकथित कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांनी दिलेल्या जीवे मारण्याच्या धमकीमुळे राज्यात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या प्रकाराचा विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, विचारवंत आणि जनतेकडून तीव्र निषेध होत आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष, महसूल, कृषी, शिक्षण मंत्री राहिले असून सध्या काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या प्रमुख 21 सदस्यांमध्ये त्यांचा समावेश आहे. त्यांनी संगमनेर तालुक्यासह राज्यभरात संयमी आणि सुसंस्कृत राजकारणाचं उदाहरण मांडलंय. मात्र एका समाज माध्यमावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये कीर्तनकार बापू भंडारे यांनी थोरात यांच्याबाबत बेताल वक्तव्य करत जीवे मारण्याची धमकी दिली आहे. जामखेडचे तहसीलदार गणेश माळी यांची 21 दिवसापूर्वी अचानक गडचिरोली जिल्ह्यातील धानोरा येथे बदली झाली. मात्र नवीन तहसीलदार अद्याप रुजू न झाल्याने तहसील कार्यालयातील अनेक कामे खोळंबली आहेत. यामुळे नागरिकांमध्ये नाराजी असून तातडीने नवीन तहसीलदाराची नेमणूक करण्याची मागणी जोर धरत आहे. माळी हे जामखेडमध्ये 1 वर्षापासून कार्यरत होते. अहिल्यानगर जिल्ह्यात लंपी स्किन रोगाचा प्रादुर्भाव वाढला असून 1600हून अधिक जनावरे बाधित झाल्यात. यापैकी 1040 जनावरे बरी झाली असून 47 जनावरांचा मृत्यू झालाय. सध्या 522 जनावरांवर उपचार सुरू आहेत. 175 प्रतिबंधित क्षेत्र घोषित करण्यात आली आहेत. या रोगामुळे दुग्ध व्यवसायावर परिणाम होत असल्याने शेतकरी चिंतेत आहे. jilhyachi khabarbat इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.